नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 6 ऑक्टोबरला आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील खूप मोठी पौर्णिमा मानली जाते, कारण या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झालेला होता. म्हणून धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस खूप मोठा मानला जातो. म्हणून या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय केले जातात. म्हणून उद्या आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आपल्यावरती अष्टलक्ष्मी माता प्रसन्न होईल, घरात पैसा येईल आणि कर्ज फिटेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची भरभराटी होईल. तर अशी कोणती वस्तू तुळशीजवळ ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची सर्व माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली छोटा त्रिकोण दिलेला आहे, त्या त्रिकोणावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Thank you.